नमस्कार मित्रांनो, कलाकारांच्या कलाकार कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं स्वागत. colors marathi वाहिनीवर पंचवीस नोव्हेंबरपासून अशोक मामा ही मालिका सुरू झाली. या मालिकेचा पहिला प्रोमो जेव्हा शेअर झाला तेव्हापासूनच या मालिकेविषयी सर्वांच्या मनामध्ये उत्सुकता लागून होती, कारण की ashok saraf हे बऱ्याच वर्षांनी मालिका विश्वामध्ये काम करत आहेत. याच मालिकेमध्ये shubhavi देखील आता काम करणार आहे. तिचा पहिला प्रोमो सुद्धा शेअर करण्यात आलेला आहे. पण shubhavi आहे तरी कोण, हेच आज आपण जाणून घेऊया. अभिनेता lokesh gupte आणि अभिनेत्री chaitrali gupte यांचीही लेक, तिचं नाव shubhavi gupte, ही नुकतीच या मालिकेमध्ये दिसून आलेली आहे. तर याचबद्दल chaitrali gupte यांनी एक पोस्ट सुद्धा लिहिलेली आहे. चला तर मग बघूया ही पोस्ट काय आहे. रसिक हो, आम्हा दोघांवर तुम्ही कायम खूप प्रेम केलं, त्याबद्दल मनापासून तुम्हा सगळ्यांचे आभार. आता वेळ आली आहे आमच्या मुलीवर म्हणजेच shubhaviवर प्रेम करण्याची, तिला आशीर्वाद द्यायची, कारण तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाशिवाय काहीही शक्य नाही. आम्हा तिघांवर तुमचे प्रेम, तुमचा आशीर्वाद असा सदैव राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर याच मालिकेमध्ये ती स्वतः सुद्धा काम करत आहे. तर या मायलेकींची जोडी आता काय धमाल करणार हेच बघायचं आहे. अशोक मामा ही मालिका सगळ्यांना खूप आवडत आहे. त्यांचा अभिनय, त्यांचा स्वॅग हा तर बरेच वर्ष आपण बघत आलेलो आहे. तर ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.